हे लढवया भूमीचा मर्द हा मावळा घेऊन हाती मशाल. बलदंड शरीर, तल्लख बुद्धी, हो ख्याती त्यांची विशाल. लढवया भूमीचा मर्द हा मावळा घेऊन हाती मशाल. बलदंड शरीर, तल्लख बुद्धी, हो ख्याती त्यांची विशाल. अरे येतील जातील कित्येक मावळात घुमल एकच आवाज.
प्रथमतः शिरीष नारायण घरत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जिल्हाप्रमुख म्हणून आज मी काम करत आहे आणि मी जिल्हाप्रमुख आहे, पनवेल, रायगड. प्रथमतः माझ्या राजकारणाच्या अगोदर मी एक शेतकऱ्याचा मुलगा होतो. त्याच्यानंतर मी स्टँडर्ड अडकरीला काम केलेलं होतं 2 वर्ष. तिथून सिडकोचा कंडक्टर म्हणून काम केलेलं आहे. ते काम करत असताना मी 1980मध्ये सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी सिडकोची कामं 1900 ते 2000पर्यंत मी कामं केली. आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर करत असताना मी 1980मध्ये श्री गणेश नाईक आमदार हे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते. मी ठाण्यामध्ये, बेलापूरमध्ये असताना मला त्यांनी शिवसेनेच्या पदावर विभाग प्रमुख म्हणून त्यांनी कामाची पद घेतलेली आणि ते पद घेऊन मी शिवसेनेचा प्रवास सुरू केला. मी अगोदरपासूनच शालेय शिक्षण करत असताना ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या याच्यामध्ये मी शालेय ठाण्यामध्ये राहत असताना तिथे मी शिक्षण घेतलं आणि दिघे साहेबांच्या बरोबर मी शिवसेनेचं काम करत आहे. ते करत असताना इथे गणेश नाईकांनी मला विभाग प्रमुख म्हणून मला बेलापूर विभाग प्रमुख पद दिलं. तिथून पद कार्यरत असताना आजपर्यंत विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा शहर प्रमुखपर्यंत काम केलं. तिथून काही कारणास्तव मी पुन्हा पनवेलमध्ये आलो. पनवेलमध्ये आल्यानंतर मला साहेबांनी, आदरणीय उद्धवजी साहेबांनी मला उपजिल्हा प्रमुख पदाची माझ्या खांद्यावर धुरा ठेवली आणि पनवेलमध्ये उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम करायला लागलो. ते काम करत असताना माझं काही वर्षांनी मला जिल्हा प्रमुख म्हणून मला माझ्या पदाची निवड केली आणि मी हे पदाची निवड करत असताना चांगल्याप्रमाणे मी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या टायमाला बाळासाहेब होते, पण ज्या टायमाला हे पक्ष फुटीनंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा एकनिष्ठ असा शिवसैनिक म्हणून आज मी काम करतो. आणि मी एवढे लोक निघून गेले, एवढे गद्दार झाले, पण मी कधीच कुठल्याही कोणाबरोबर गेलो नाही. असे बरेच बाळासाहेब असताना सुद्धा छगन भुजबळ गेले, गणेश नाईक गेले, नारायण राणे गेले, राज ठाकरे गेले, सगळे बरेचसे लोक गेले, पण मी गेलो नाही. त्याच्यानंतर आता उद्धव साहेबांना जो काही लोकांनी धक्का दिला, शिंदेसारख्या लोकांनी, की 40 गद्दार गेले, काही खासदार गेले, पण त्याच्यातला मी शिरीष घरत हा जिल्हा प्रमुख म्हणून ठाम उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो आणि आजही खंबीरपणे त्यांच्या बरोबरच आहे. कारण मला उद्धव साहेबांच्याबरोबर काम करण्याची आणि बाळासाहेबांबरोबर काम करण्याची जी माझ्या आयुष्यामध्ये मला संधी मिळाली आणि मी एका दगडावर उभा राहून एका दगडावरच उभा आहे आणि मी इकडे तिकडे धावणारा माणूस नाही. कारण आपण खानदानी घराण्यातला असल्यामुळे माझे वडील बेलपाडा गाव, खारघर, तालुका पनवेल, जिल्हा रायगड इथले उद्योगपती आणि इथले माझे जवळजवळ 450-500 एकर जमीन आहे माझ्या वडिलांची. एवढा असताना मला दुसऱ्याकडे जाण्याची गरज लागली नाही आणि मी खानदाना घराण्याचा असल्यामुळे मला कोणाबरोबर जाणं, कारण बाळासाहेब हे खानदानी आहे आणि त्यांच्याबरोबर मला राहण्याचं मी पसंत केलं आणि पसंत करून आज जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. आणि हे काम करत असताना असंच काम माझं शेवटपर्यंत राहील ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि उद्धव साहेबांना माझी साथ राहील एवढंच मी तुम्हाला सांगतो.
आपलं लग्न किती वर्षांनी झालेलं आहे?
माझं लग्न 1984मध्ये झालं. मला 3 मुली आहेत.
आणि एक डॉक्टर आहे, एक दोन्ही MBA केलेलं आहे आणि तिन्हींची लग्न झाले. मला तिन्हींना मला तिन्ही मुलींना मुलं आहेत आणि मला नातवंड आहे. आणि करोनाच्या काळामध्ये माझी मिसेस हरवली, एवढंच थोडं वाईट वाटतं. आणि माझे वडील 1999ला एक्सपायर झाले. माझी आई गेल्या गणपतीमध्ये, गणपतीच्या 1.5 दिवसाच्या गणपतीमध्ये गेल्या. आणि आत्तापर्यंत हा संसार अशाप्रमाणे राहिला. माझा दोन भाऊ होते आणि दोन भावामध्ये मोठा भाऊ आणि वहिनी अगोदर एक्सपायर झाले. नंतर आता माझा लहान भाऊ आहे, त्याची मिसेस आहे, त्यालाही दोन मुले आहेत. असा माझा हा घरचा संसार आहे. आणि संसारामध्ये मी रमून आज मी समाजाची कामं, लोकांची कामं करतोय आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचं जिल्हा प्रमुख म्हणून जी लोकांची जेवढी कामं करता येतील ती त्यांच्या माध्यमातून मी आज करत आहे.
आज पक्षाचे आपले लोक आहेत, त्यांची एक इच्छा आहे की शिरीष घरत साहेब पनवेलचे एकदा तरी आमदार दिसले पाहिजे.
आता कसं आहे, लोकांची इच्छा आहे, पण साहेबांनी मला जर आमदारकीचं तिकीट दिलं तर मी नक्कीच लढवेल, कारण लोकांची सगळ्यांची इच्छा आहे. कारण तुम्ही आतापर्यंत जनतेची कामं करताय आणि मी निस्वार्थीपणे कामं करतो. मी कोणाचाही काम असेल, मी आजचं उद्या कधी करत नाही. मी आजचं आजच असेल आजच करतो आणि ते लोकांचे माझ्या कामावर लोकांची पसंती आणि हे काम करत लोकांना वाटतं की खरोखर आपली जनतेची कामं मी सोडवीन, म्हणून लोकांची इच्छा आहे की मी आमदार व्हावं.
आतापर्यंत साहेब आपण किती देश फिरायला असाल?
जवळजवळ मी 75% ते संपूर्ण देश फिरलेला आहे.
तरी पण थोडक्यात कितीतरी नावं सांगा.
सगळे, फक्त अमेरिका आणि लंडन सोडून बाकी सर्व देश फिरले.
आपल्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
मी माझ्या वाढदिवसानिमित्ताने लोकांना सांगेन, माझा वाढदिवस तुम्ही साजरा करा, परंतु माझ्या वाढदिवसानिमित्ताने आपल्याला उद्धव साहेबांना, शिवसेनेला आणि जनतेला कशी साथ देता येईल तेवढंच माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सांगेन आणि त्यांना शुभेच्छा देईन.